हे बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवलं होतं ना मी केलीची फणी काढलेले. बघा कसं पिकलंय बघा. आणि यांनी आता सर्व असे छोटे छोटं कापून ठेवलेत फणे. हे बघा, आम्ही चुना न लावता ते पिकली चांगली. हे दुसरी नाही पिकली आहे, हे बघा, पण पिकेल ती 2 दिवसात. पण हे पूर्ण पिकली बघा, विलायची केली पिकली. आता हे देतो आम्ही कोणा कोणाला 4-4 5-5, का ते खाऊन तर सोनं होणार नाही, एवढी कुठे आम्ही खात बसणार ना. मस्त पिकलेत बघा. ही केली ना खायला पण एकदम चविष्ट एकदम. हां, मुंबईला ना ही केली 60 रुपये 70 रुपये. त्या सफाल्यावरून ना बायका येतात बाजारामध्ये विकायला. मग त्यांच्याकडे ही केली, चहाची पात असं काय काय असतात. मग त्यांच्याकडे ना ही केली खूप महाग असतात. त्या लोकांनी आणल्याबरोबर लगेच ती केली संपून जातात, एवढी चविष्ट असतात ही केली. बघा कसं कापतात एक एक फणं. गोड आहेत ना, तर मुंग्या पण आल्यात बघा. आम्ही गोणीत पण नाही ठेवलेलं, असंच ठेवलं तरी पण पिकली केली. आता ते कधी पिकतात आहे देव जाणे. ते कधी पिकतील हो?
काय माहिती, पिकायला तर झाली.
हां, त्याच्यात पिकलं आहे, एक दोन पिकलेत केली. ऐका नाही कोकणची मजा. थोडीशी मेहनत केली तर 4 फळं मिळतात खायला. बघा, मेहनत नाही केलं तर फळं मिळणार नाही. बघा, आम्ही थोडं थोडं पाणी पण शिंपतो, त्यांच्या मुदाजवळ साफसफाई पण करतो. बघू दाखवा ते. हे बघा, हे कुठे कुठे पिकत आलेत, आता पिकतील. अर्धी तर खाऊन टाकला नाही माकडानी वगैरे गोणी फाडून. एक तर फणं होतं ना त्याच्यातलं, तर आम्हाला फक्त 4-5च मिळाले. याच्यात पण कुठे कुठे खाल्ला नाही होतं माकडानी. हे बघा दिसत आहेत खाल्लेले. कसं वाटतं मित्रांनो? हां, कोकणामध्ये घरात बसून थोडीशी मेहनत केली का मिळतं ना आपल्याला काय नो बाय नो. भाजी मिळते, फळं मिळतात, फक्त मेहनत करा. हे पण कापून ठेवता होय?
इकडे ते आहेत.
अच्छा, हे पण कापून ठेवलं तर लगेच पिकतात ना हो?
आता ही संपवशील तर ही पिकून फायदा आहे ना.
अच्छा, त्या ही संपल्याशिवाय ते कापणार नाही बोलतात. ही संपली का ते कापणार. तोपर्यंत असंच उभं करून ठेवलं तर पिकतील. अच्छा, हो, नाहीतर ती पण खराब होतील, ती पण खराब होतील ना. आम्ही किती खाऊन खाणार.
छान वाटतंय की नाही? अजून पण दाखवते तुम्हाला मी झाडावरती किती लागलेत ते केली. हे बघा मित्रांनो, इथे पण केल लागली आहे, गावठी केल आहे, ही विलायची नाही आहे, पण हिला गोणी बांधू शकत नाही. हे बघा, इथे उभं राहायला काय सुद्धा सपोर्ट नाही. जरी शिडी लावली ना आम्ही तरी ही केल दुसऱ्या बाजूला पडेल, कारण का लोखंडाची शिडी वजन असते ना. मग ही अशीच ठेवली आम्ही. जाऊ दे, मिळाली तर मिळाली, नाहीतर मग खातील वांदर खारुताई. काय सुंदर निसर्ग आहे बघा. गुरं चरतात आहेत माझ्या घराच्या शेजारीच आणि त्यांच्या अवतीभोवती बगले सुद्धा आहेत. काय हो, गोड आहेत?
मस्त आहे.
हां, विलायची गोली गोडच असतात ना?
हां.
गोड आहेत एकदम मस्त साखरेसारखी. बघा किती काढला नाही आहे. मित्रांनो, कसे वाटतात तुम्हाला व्हिडिओ? हे असं शीन बघून असं मी सर्व कोकणचं दाखवतो, तुम्हाला पण वाटतं ना की चला आपण पण गावाला असतो तर अशी मजा केली असती. काय आहे माहिती आहे, मुंबईला आपण जातो फॅक्टरीत कामाला, पण जेव्हा आपण येतो ना नेमकं त्याच वेळेला हे काय मिळत नाही. आता बघा, हे आता केली पिकलेत आणि आता पालखीसाठी मुलं माझी येतील तेव्हा त्यांच्यासाठी केली नसणार पिकलेली, असं असतं ते. चार माणसं आपल्याकडे येणार असतात सणासुदीला, तेव्हा जेव्हा पिकतात कुठली पण फळं तर किती आनंद होतो ना आपल्याला. आता काय हे खाणार आणि मी खाणार आणि कोणाला तरी देणार चार चार तरी चालेल. चला, माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. या काकांसाठी नक्की लाईक करा मित्रांनो. काकांची खूप तुम्हाला दया येते ना, आता काकांशिवाय दुसरं कोण करणार. चला तर मग आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.